सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता हे तुळशीच्या लग्नाची सुरुवात होत आहे, म्हणजे झालेली आहे. एकादशीपासून कार्तिक महिन्याच्या एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह साजरा केला जातो, प्रत्येक घराघरात साजरा केला जातो. त्यासाठी एक मी छोटीशी तुळशी देवीला साडी नेसवायची एक नेसवण्यासाठी अशा काही टिप्स आहेत माझ्याकडे, त्या टिप्स मी इथं सांगणार आहे. आपल्याकडे जे तुळशीचा कुंडा असतो किंवा तुळशी वृंदावन असतं त्याला आधी आपण स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं, छानपैकी सर्फ वगैरे टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण आपल्याकडे साडी असते तर साडीला आपण छोट्या छोट्या प्लेट्स करायच्या साडीच्या आणि त्या प्लेट्सला एक गाठ मारायची. पूर्ण तुळशीला आधी आपण घालून घ्यायची आणि त्याला पूर्ण गाठ मारून घ्यायची. त्याच्यानंतर ज्या प्लेट्स आहेत त्या प्लेट्सलासुद्धा आपण फोल्ड करून घ्यायचं हे. आणि त्याच्यानंतर आपण जसं आपण पदर घेतो, पदरासाठी एक छोटी थोडंसं एक सोडायचं आपण जागा पदराची आणि ते फोल्ड करून त्याला पूर्ण पॅक करून घ्यायचं तुळशी वृंदावनाला. त्याच्यानंतर आपण जसा पदर घेतो तशाच प्लेट्स घालायच्या आणि तुळशी ह्याला आपण वर तुळशीच्या तिथून आपण डोक्यावरून जसं आपण पदर घेतो म्हणजे खेड्यामध्ये घेतात तसं त्या पद्धतीनं आपण तिथं फोल्ड करून त्याला पिनअप करायचं. त्याच्यानंतर अजून एक टिप्स मी सांगते की आपण आता मुखवटा वगैरे आणायचं बाजारात गेल्यानंतर मुखवटा मिळतो, पण मुखवटा घेण्यासाठी आपल्याला वेळ पाहिजे, पैसा लागतो, दोन्ही गोष्टी असतात. मी सोप्या पद्धतीनं आणि एकही रुपया न खर्च करता आपण तुळशीचा मुखवटा घरीसुद्धा बनवू शकतो. म्हणजे घरामध्ये कोणाचं एखादं ड्रॉइंग चांगलं असलं किंवा कोणाचं हे असलं तर आपण त्या एक देवीचा आपण छोटंसं मुखवटा ड्रॉइंग करायचा. आता तुम्ही जे स्क्रीनवर बघत आहात तो माझ्या मुलीनं काढलेला आहे, तुळशी देवीचा मुखवटा तिनं स्वतः ड्रॉइंग केलेला आहे. आणि ते ड्रॉइंग केलेलं मी जे थोडं व्यवस्थित असं ड्रॉइंग केल्यावर कट करून ते तिथं टिस्कोनी त्याला तुळशी वृंदावनाला मी लावलेला आहे, जेणेकरून तुम्ही आता बघू शकता स्क्रीनवर किती सुंदर आणि किती छान दिसते, जसं काही ते मुखवटाच वाटत आहे, इतकं सुंदर दिसतंय ते. आणि तुम्ही बघू शकता स्क्रीनवर ते तो मुखवटा आणि ते साडीचं पिनअपसुद्धा. आणि मी एक 5 ते 10 मिनिटात हे बनवलेलं आहे. पण मला आज खूप माझं घाईघाई असल्यामुळे मला तो व्हिडिओ बनवता आला नाही. मी म्हणजे तुळशी वृंदावन साडी नेसवतानाचा व्हिडिओ मला बनवता आला नाही. तुम्हाला जर ही टिप्स आवडली तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा, मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ बनवेल की तुळशीसाठी साडी कशी नेसवायची, तो व्हिडिओ मी स्वतः बनवेल. पण मला आज काही खूप कामाची व्यस्तता असल्यामुळे मला तुळशी वृंदावनाला साडी नेसवताना व्हिडिओ बनवता आला नाही आहे. तरी मी ह्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत. आणि तुळशी वृंदावनासाठी जो मुखवटा आहे ना, तो बाहेरसुद्धा खरं तर मिळतो. मी घरगुती पद्धतीनं एकही रुपये न खर्च करता तो मुखवटा, तुळशीचा मुखवटा घरीच बनवलेला आहे. म्हणजे माझ्या मुलीनं काढलेलं आहे ते ड्रॉइंग. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर किती सुंदर आणि किती मोहक दिसते. जसं लक्ष्मी माता विराजमान झालेले आहेत आपल्या ऊसाच्या अशा सुंदर अशा मंडपामध्ये तुलसी माता आणि आपले विष्णुदेव दोन म्हणजे शालिग्राम दोघेही वर आणि वधू किती सुंदर दिसत आहेत. त्याच्या शेजारीच मी एक प्लास्टिकचाच माझ्याकडे एक हे होता, टिपॉय होता प्लास्टिकचा. त्या टिपॉयवर मी थोडंसं एक डबा ठेवलेला आहे, जेणेकरून वधू कसं छोटी उंचीला कमी लागते आणि वर हा थोडासा उंच लागतो, त्याच्यामुळे मी डबा ठेवलेला आहे. आणि आपल्याकडे असे रेशीमचे असलेले असतातच घरामध्ये. आणि गणपती डेकोरेशनसाठी जे आणलेले होते त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या घरात असं काही ना काही असते. माझ्याकडे मी जे होतं ते मी इथं वापर केलेला आहे आणि अगदी अर्ध्या तासात हे मी सगळं केलेलं आहे. म्हणजे अर्धा ते पाऊण तासात मी असं तुलसी वृंदावनाचं, तुळशी विवाहाची तयारी केलेली आहे. पण मला व्हिडिओ काही कारणास्तव नाही काढता आलेला आहे. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की आम्हाला तो व्हिडिओ तुम्ही करून तुळशीला साडी कशी नेसावी हा व्हिडिओ तुम्हाला जर वाटला तुम्हाला पाहायचा तर तो मी बनवेल. नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. पण मी टिप्स वगैरे इतक्या टिप्स अशा सांगितल्या आहेत जेणेकरून तुम्ही आता तुळशी विवाहासाठी त्या टिप्स तुम्ही वापरू शकता आणि एकही रुपया न खर्च करता आपण तुळशी विवाह घरच्या घरी किती सुंदर आणि कसे छान पद्धतीने करू शकता हे मी तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. कसं सुंदर असं आपल्या लग्न मंडपामध्ये तुलसी माता आणि शालिग्राम देवता दोन्ही विराजमान झालेले आहेत. आपल्याला ते तुलसी माता किती सुंदर दिसत आहे. तुलसी नवरी किती छान नटली आहे, किती छान दिसत आहे हे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय तुलसी माता, जय शालिग्राम देवता. सर्वांना नमस्कार.